हे बघा, धुपछाव शेड मध्ये येल्लो कलर, अंजेरी कलरचा शेड आहे. ही सुद्धा साडी मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवतो. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला बघा बॉर्डर बघा, मुनिया बॉर्डर आहे, ट्रिपल मुनिया बॉर्डर मध्ये आहे, स्मॉल बॉर्डर, त्यामध्ये सुद्धा ट्रिपल मुनिया आणि त्यामध्ये मीना काम केलेले मुनिया, जे ऑर्केस्ट्रिक सारखे दिसत आहेत ते मुनिया, त्याला म्हणतो आपण मुनिया पॅटर्न, जी प्युअर Paithani मध्ये असतात ते तुम्ही सर्वांनी बघितल्या, माहितीच असेल सर्वांना. आणि यामध्ये पदर तर बघा एकदम असा रिच लुकिंग येणारा पदर, त्यामध्ये 6 मोर आहेत जे एकदम रॉयल लुक देतात ते गोल्डन जरीमध्ये. आणि हे बघा एकदम फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एकसारखी Butti आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. ऑल ओव्हर Butti, फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एकसारखी Butti आहे. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय, यामध्ये कॉम्बिनेशन आहे सिल्क मध्ये, तरी मी म्हणतोय आकाशवाणी आहे आपली, ती झालीच पाहिजे. आकाश सरांची आकाशवाणी. हे बघा ब्लाऊज पीस तुम्हाला सेल्फ मध्ये येणार आहे, प्लेन मध्ये. का प्लेन मध्ये असतो? जर का साडीवर डिझाईन फुल भरलेली असेल तर ब्लाऊज पीस प्लेन मध्ये सुंदर असा दिसतो. तुम्ही यावर सुद्धा वर्क करू शकता.
Saanvi More madam hi.
Hello Sanvi ma'am, hello. हे बघा तुम्हाला सुंदर असा रिच साडी आहे, साडी अजिबात फुगत नाही. प्लेट्स करून दाखवू सर, प्लेट्स कसे करतो, बरोबर आहे, एक्सपिरियन्स घ्यावा लागेल. प्लेट्स करून दाखवतोय, साडी फुगत नाही, चुरगळत सुद्धा नाही. ट्राय करतोय, एक्सपिरियन्स नाहीये. काहींना शंका असते का साडी फुगते की काय, साडी फुगत नाही.
Dhanashree Jadhav madam hi.
Hello Dhanashree ma'am, hello. सर्वांचे खूप खूप स्वागत Shivshahi Paithani Shivshahi network live मध्ये.
विवेकानंद सर म्हणताय किंमत किती आहे?
2800 रुपये, 2800 रुपीज ओनली. हे बघा, स्क्रीनला सुद्धा शो करा. हे बघा साडी फुगत नाही, एकदम चापून चुपून बसते. हे बघा सोडली मोकळी तरी फुगत नाही. 2800 रुपये साडीची प्राइस आहे. हे बघा मी हे सोडले, साडी चुरगळत सुद्धा नाही. एकदम सुपर अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट मध्ये. तुम्ही वेअर केल्यावर तुम्हाला समजणार सुद्धा नाही अंगावर आहे की नाही, की लाईट वेट आणि सॉफ्ट मध्ये आहे. ट्विट साडी आपण यांना साडीला नाव दिलेलं आहे ट्विट. 2800 rupees only.
हिंगोली जिल्ह्यात पाठवण्यासाठी मिळेल तर कमेंट वाचा. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय? सेल्फ मध्ये कॉम्बिनेशन आहे, कॉम्बिनेशन नाही म्हणतात पण गोल्डन जरी मध्ये कॉम्बिनेशन आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. यामध्ये मी दाखवतो तिसरा कलर, याची प्राइस आहे 2800 रुपये.